मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांना तिकीट नाकारल्यानंतर त्यांची समजूत काढण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. सुमारे अर्धा तास मुख्यमंत्र्यांनी विनोद पाटील यांच्याशी बंद दाराआड चर्चा केली. यावेळी त्यांच्यासोबत आमदार प्रदीप जैस्वाल, आमदार संजय शिरसाट, प्रवक्ता राजू वाघमारे यांची देखील उपस्थिती होती.
मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील हे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून उमेदवार लढण्यास इच्छुक होते. ही जागा शिवसेना शिंदे गट यांच्याकडे आल्यानंतर पाटील यांनी मुंबईत जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. त्यानंतर चिकलठाणा विमानतळावरही पाटील यांची मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली होती. दरम्यान शिंदे हे सेनेने विनोद पाटील यांना तिकीट नाकारत जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांना उमेदवारी दिली. यामुळे विनोद पाटील हे नाराज होते. तशी नाराजी त्यांनी बोलून दाखवली होती. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी हे आपल्याला तिकीट देण्यास इच्छुक होते. मात्र शहरातील दोन आमदार आणि एक राज्यसभा सदस्य यांनी आपल्या उमेदवारीला विरोध केला. त्यामुळे आपल्याला तिकीट मिळाले नाही. इच्छुक होते. यावेळी त्यांनी भुमरे यांच्या अर्धा तास पाटील यांच्यासोबत चर्चा केली. मुख्यमंत्री निघून गेल्यावर विनोद पाटील म्हणाले की मुख्यमंत्री यांची सदिच्छा भेट होती. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या घरी ते आले, यात माझा मोठेपणा आहे. मुख्यमंत्री यांच्यासोबत कुठलीही राजकीय चर्चा झाली नसून मी नाराज नसल्याचंही त्यांनी यावेळी सांगितले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.